नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग श्री स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवीची पूजा आपण अर्चना पूजा अर्चना मनापासून करत असतो, जेव्हा आपण कोणतीही साधना पारायण तप करतो त्यावेळी आपल्याला शरीराच्या आजूबाजूला दैविक वलयचक्र तयार होते. याला दैविक सुरक्षा कवच असे म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैवी शक्तीचा वावर कसा आहे हे आपण कसे ओळखावे ते आज आपण पाहूया. ज्या स्त्रियामध्ये ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट बसवतात, त्यांची मनोभावे पूजा करतात, त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली, हिरव्या बांगड्या जोडवी घातलेली असे अलंकाराने सजलेली स्त्री दिसते. किंवा मग सुवासिनी बाईचे दर्शन होणे अथवा एखादी म्हातारी कपाळावरती आट्या पडलेली म्हातारी म्हातारीचे रूप घेतलेली देवी असते. जर अशी कोणतीही म्हातारी तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला कोणत्याही स्वरूपामध्ये जर तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला काही म मदत मागत असेल तर ते अवश्य करा. कारण कोणत्याही रूपात देवी आपली परीक्षा घेऊ शकते आणि आपल्याला अडीअडचणीमध्ये ती आपल्याला मदत देखील करू शकते किंवा ती आपल्याला योग्य तो मार्ग आपल्याला नक्की दाखवते. तो आहे देवीचा संकेत, नक्की हा ओळखावा. ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत डा डावी उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत असेल किंवा असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या घरामध्ये आजूबाजूला वावरत आहे. किंवा कधीकधी दिव्यामध्ये निरखून निरखून पाहिले तर आपल्याला देवाची आकृती देव दिव्याची आकृती तयार झालेली देखील दिसते. ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळीचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरामध्ये व नसानसामध्ये रोमांच होतं असेल, सुखद अनुभूती जर होत असेल तर समजून जावे की हा देवाचा एक संकेत आहे, आपल्या आजूबाजूला वावर होत आहे हे नक्की समजून घ्यावे. श्री स्वामी समर्थाच्या मठामध्ये दर्शनासाठी गेले असता तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात किंवा मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात. आपल्याला असे काहीतरी संकेत जर मिळत असेल तेव्हा आपण समजून जावे की आपल्याला त्यांच्यामध्ये आपले उत्तर समजते. या यालाच स्वामी लीला असे म्हणतात. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपल्या ग्राह्याने सांगून प्रश्न विचारले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयाच्या मध्ये तांदूळ ठेवून विचारणा केली जाते. जर का सकारात्मक असेल उजवा, नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. तर काही ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो. हा प्रकार कोकणामध्ये प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरे तत्व दिसून येते. अनेकांचा याचा अनुभव येतो. जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चितपणे देतो, परंतु ते आपल्याला समजत नाही आणि आपल्या बुद्धीला ते पटत नाही. त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि लोक लोकांना या गोष्टीचा अनुभव आलेला असतो. जे कुलदेवतेचे वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणत्याही बाहेरून तिची ओळखीची जे कुलदेवतेची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाही अशा स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुहासिनी स्त्री तिला अचानक भेटावेसे येते. त्या चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवी तिची ओटी भरत असते भर असे सांगते, तेव्हा कुलदेवी स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. जे दत्तगुरूची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते तेव्हा रा तेव्हा त्या रात्री डाव्या कुशीवर झोपले असतात त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. यामुळे आपल्याला काही ना काही संकेत नक्की मिळतात. स्वप्नामध्ये देवाची अनुभूती येते. दत्तगुरू आपल्याला प्रत्येक वेळेस काही ना काही संकेत देत असतात. गुरुचरित्राचे पारायण करत असताना या गोष्टीचा अनुभव अनेक स्वामी सेवेकरांना येतो आणि आपल्याला प्रश्नाची देखील उत्तरे मिळतात. परंतु ते समजून घेता आलं पाहिजे. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घराचे देव म्हणजेच मूळ देव असतात, ज्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करू देणार आहेत. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैविक अनुभव आहे. किंवा शिवपंडीवर वाहिलेले फूल, बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे हे सुद्धा एक संकेत आहे. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीमध्ये सुद्धा थंड गारवा जाणवतो. त्या घराच्या जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व ज्या घरामध्ये देवी देवता प्रवेश करतात त्या घरामध्ये प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैविक तत्व मोठ्या प्रमाणामध्ये रु रुद्र वाढते. ज्या घरामध्ये आनंद नांदत असतो, प्रत्येक प्रत्येक सदस्याचा चेहरा हा हसतमुखच असतो. तुळजापूर, शिर्डी, गाणगापूर, नरसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासासाठी काही अडचणी आल्यास त्यात अचानक मंदी मदतीसाठी कोणी व्यक्ती धावून येतो व मार्ग आपले मोकळे होतात. जे लोक कधीही तिकडे जात जातात नियमित असे अथवा कधीतरी असो, पण त्या लोकांना या गोष्टी अनुभूती ही येतच असते. काही जणांची गाडी बंद पडते, काही जणांना राहण्यासाठी जागा नसते, असे बरेच प्रॉब्लेम येतात, परंतु त्याचे त्याच्यातून सुद्धा मार्ग निघतो. हे यांच्यासाठी स्वामी सेवा स्वामी सेवेमध्ये मार्ग निघतो. घरातल्या व्यक्तीला अंगात अंगामध्ये ताप आला असल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, हळद, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाल, काळ गुलाल, काळूबाईचा अंगारा यापैकी काही आजारी माणसाच्या अंगाला हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीरातील बाहेर टाकला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये घाम फुटतो. त्या आजारी व्यक्तीला आराम मिळतो व जे ते लवकर बरा होऊन यामधून देवाचे खरे सत्व जागृत होते. शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता हे सर्व नाहीसे होतात व मनाला सुखद अनुभव मिळतो. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका स सुगंधी वास येतो. त्यावेळी असं समजून जावे की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्यांच्या फुलाचा वास नक्की येतो व स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्यांना बकुळीच्या फुलांचा व हिना अत्तरांचा वास येतो. शिवशंकर यांचे ध्यान करतेवेळी परिजातकांच्या फुलांचा वास येतो. भगवान विष्णू यांच्या अवतारापैकी कुणाचेही ध्यान केले असता चंदनाचा वास येतो. आणि देवीची उपासना करताना मोगरा किंवा गुलाबाचा मोगरांच्या माळीचा फुलांचा वास नक्की येतो. लहान बाळ संध्याकाळच्या वेळी हसत खेळत इशारा करत असेल तर समजून जावे की इथे देवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ते समजून घेणं त्यांच्या विचारांच्या पलीकडं असतं. चिमण्यांनी आपल्या घरामध्ये घर बनवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बांधून तिथे पिल्ले जन्माला घालते तर घरामध्ये अनेक प्र अनेक प्रकारचे आनंद घे येण्या आनंद घेऊन येण्याचे प्रतीक आहे. हे संकेत नंतर काही काळातच आपल्याला शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते. आणि घरापासून संकटे दूर व्हायला लागतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जातो. अशा ठिकाणी घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे राहणे खूप चांगला संकेत मानला जातो. अशा त्यांच्या घरट्याला अथवा किंवा अंड्यांना काहीही इजा पोहोचू नये, अन्यथा याची उलट होण्याची शक्यता देखील असते. रस्त्यावरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हाताने झाकून घेतो. नंतर हळूहळू त्यांचे डोळे उघडून पाहतो. लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपल्या मनात असे विचार येतात की हे काय असावे? ही सुद्धा सुद्धा एक दैवी शक्तीचा अनुभूतीचाच प्रकार आहे.
जी व्यक्ती संकटाच्या काळामध्ये पेचात सापडलेली असेल किंवा तिला असं वाटत असेल की आज तरी आपले काम होईल होईल का, मग मग ऑफिसमध्ये जाताना या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे का नाही, अशा झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळ धारण नक्की करावी. धारण करून कामाच्या ठिकाणी जावे. यामुळे होणारा त्रास शिथिल होऊन सर्व कामे मार्गी लागतील. सुरळीत काम पडतं. ही सुद्धा देवी देव आपल्याबरोबर असल्याचा संकेत आहे. घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार आहे राहणार असल्याचे समजावे. आपोआप तुमच्या घरामध्ये दुर्गा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्गा उगव उगवल्यास घरामध्ये कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. देवाने हा आपल्याला एक संकेत दिलेला असतो. कारण गणपतीला दुर्वा आवडतात आणि गणपतीचे गणपती बाप्पा हे आपले विघ्न दूर करतात. गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करत असतात आणि आपले कामं निर्विघ्नपणे पार होतात. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ आणि श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली गोड बातमी आपल्याला मिळणार आहे असे संकेत समजावे. नारळाला शुभ मानले जाते. घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असेल आणि त्याला आपोआप तडा गेला असेल तर समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा आपल्या त्या नारळाने शोषून घेतली आहे. तुमच्या घरातील कोणतीही अडचण येणार नाही. जर घरातील एखादी व्यक्ती जास्त त्रास सहन करत असेल किंवा हॉस्पिटलमध्ये असेल तर अशा वेळी त्यांच्या कुटुंबीयाच्या गळ्याखाली अन्नाचा एकही घास उतरत नाही. त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगेल याची भीती सतावत असते व झोपही लागत नाही. तर या याची भीती सतावत असते. अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून गाऱ्हाणे घातल्या घातले असतात ही काही वेळातच आपल्याला देव काहीतरी संकेत देतो आणि आपल्याला त्या त्या संकटातून तारतो. देवाचे सत्व आजही कलियुगात आहे. देव हा घड्या उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे, चाहूल देतो आणि देवा देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही या गोष्टीचा, दैवी शक्तीचा अनुभव एकदा तरी नक्कीच होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.